मी उत्तरा वाचतो, काळजीपूर्वक ऐका, जेणेकरून या उतार्यावरील एकही प्रश्न आपला चुकणार नाही. पहा, उतारा क्रमांक 11. गीतेत श्रीकृष्णाच्या क्रांतिकारक विचार आहेत. ज्ञानासारखे पवित्र या जगात दुसरे काही नाही. हे ज्ञान मिळवण्याचे सर्वात अधिक सर्वांना अधिकार आहे. स्त्री असो वा पुरुष असो, प्रत्येकाला ज्ञानाचा अधिकार आहे. गीतेत अध्यात्माचा अमर तत्वज्ञान आहे. गीता हे बोलाचे ज्ञान नाही तर ते आचरणाचे शास्त्र आहे. गीता धर्म हा मानवता धर्म आहे. गीतेत लहान मोठ्यांना भेद नाही, पण खऱ्या खोट्यांना भेद आहे. गीता धर्मामुळेच थोर पुरुष थोर झाले. क्रांतिकारक वासुदेव बळवंत फडके, सरदार भगतसिंग, लोकमान्य टिळक, महात्मा गांधी, योगी अरविंद, स्वामी विवेकानंद, विनोबा भावे यांची गीतेचे दूध प्राशन केले होते. पाश्चात्य तत्वचिंतन म्हणतात गीता ही जगातील भावी विश्वधर्माचे अतिशय मौल्यवान हिस्सा आहे. पहा, गीताविषयी खूप छान आसावरी चालन. कृष्णा खाडे अभिनंदन. वनवे अभिनंदन. चला वनवे, शाळेत येत चल, शाळेत यापेक्षाही चांगलं आम्ही शिकवतो. पहा, आजपासून गाडीत बसून ये, तुला गाडी आहे. वनवे खूप छान लाईव्ह तासिका करतोस, सकाळ संध्याकाळ तासिका करतोस. सोहम शोभम वनवे चल. आसावरी सानप शाळेत आल्यानंतर पाहतो बा मी त्या महेशकड. चला विद्यार्थी मित्रांनो, उतारा क्रमांक 11 वरील पहिला प्रश्न तुमच्यासाठी, गीता धर्म म्हणजे काय? गीता धर्म म्हणजे काय? चला योग्य उत्तर द्या. पर्याय ए मानवता धर्म, पर्याय बी आचरणाचा धर्म चे सूत्र, पर्याय सी आत्म्याचे अमर तत्वज्ञान आणि पर्याय डी व्यवहाराचे आचरण. चला योग्य उत्तर द्या.
चला, चौथ्या ओळीमध्ये उत्तर म्हणताय तुम्ही. आपण चौथी ओळ तुम्हाला मी अंडरलाईन करून दाखवतो.
हॅलो.
बोल.
उरकलं का सर? जायचं ना?
लाईव्ह तास चालू आहे. चला, पहिल्या प्रश्नाचं उत्तर दिलंय बघा. सार्थक खटके ए उत्तर, यशस्वी भवर फोर्थ लाईन म्हणते. तुम्हाला फोर्थ लाईन येलो केली पहा, त्याच्यावरती तुम्ही लक्ष केंद्रित करा आणि तुम्ही उत्तर द्या. यशस्वी भवर ए उत्तर, सार्थक खटके चौथी लाईन मध्ये, प्रदीप ए उत्तर, आदित्य सानप ए उत्तर, भागवत सानप ए, कृष्णा खाडे ए, क्षितिजा खाडे ए, आदित्य चौथी लाईन म्हणतोय, प्रशांत ए उत्तर, आसावरी सानप ए उत्तर, घिरे ए उत्तर, अक्षदा सानप ए उत्तर, प्रशांत चौथी ओळ म्हणतोय, क्षितिजा प्रदीप ओळ क्रमांक सांगताय, शीतल देशमुख ओळ क्रमांक सांगते, ऐश्वर्या खटके ए उत्तर, वनवे ए उत्तर, आसावरी सानप, महेश सानप ए उत्तर, प्रशांत फोर्थ लाईन म्हणतोय. पहा, तुम्हाला फोर्थ लाईन मी येलो करून दिली आहे. पहा, त्या येलो लाईन वर तुम्ही वाचून सुद्धा तुमचं उत्तर शोधू शकता. त्याचं योग्य उत्तर आहे मानवता धर्म. पहा, या ठिकाणी मानवता धर्म हा शब्द आलेला आहे. पहा विद्यार्थी मित्रांनो, मानवता धर्म. पहिल्या प्रश्नाचं ए उत्तर अगदी बरोबर. ए उत्तर देणाऱ्या सर्वांचंच खूप खूप अभिनंदन. चला विद्यार्थी मित्रांनो, तुमच्यासाठी दुसरा प्रश्न स्क्रीनवरती. चला, दुसरा प्रश्न तुमच्यासाठी स्क्रीनवरती. खालीलपैकी कोणी गीतेचा अभ्यास केलेला नाही? पहा, यापैकी खालील एका जणाने गीतेचा अभ्यास केलेला नाही, तो कोण आहे ते तुम्हाला शोधायचं आहे. पहा, पर्याय ए भगतसिंग, पर्याय बी योगी अरविंद, पर्याय सी श्रीकृष्ण आणि पर्याय डी लोकमान्य टिळक. पहा, यापैकी कोणी गीतेचा अभ्यास केलेला नाही. पहा, तीन व्यक्तीचे नाव उतार्यामध्ये आलेले, एक व्यक्तीचं नाव उतार्यामध्ये आलेलं नाही किंवा एका घटकाचं नाव. क्षितिजा खाडे सी उत्तर देते, श्रीकृष्ण. सार्थक खटके सी उत्तर, यशस्वी भवर म्हणते थर्ड लाईन मध्ये फोर्थ खालून तिसरी आणि चौथी ओळ. पहा, खालून तिसरी आणि चौथी ओळ नंतर आपल्याला लक्षात येईल की आपलं उत्तर काय आहे. यशस्वी भवर सी उत्तर, Akshara Sanap C, Bhagwat Sanap C, Aishwarya Khatke C, Aditya Sanap C, Prashant Sanap C, Asavari Mahesh Sanap C, Gire C उत्तर, प्रदीप सी उत्तर, प्रशांत ओळ क्रमांक सांगतोय वनवे दुसऱ्या प्रश्नाचं सी उत्तर देतोय. चला, अभिनंदन विद्यार्थी मित्रांनो, अगदी बरोबर उत्तर देत आहे. दुसऱ्या प्रश्नाचं बरोबर उत्तर सी आहे. पहा, भगतसिंगांनी गीता वाचली होती, अरविंद केजरीवाल यांनीही गीता लिहिली होती आणि श्रीकृष्ण यांनी गीता लिहिली होती, म्हणून सी उत्तर अगदी बरोबर. सी उत्तर देणाऱ्या सर्वांचं खूप खूप अभिनंदन. चला विद्यार्थी मित्रांनो, तुमचं सी उत्तर अगदी बरोबर. सी उत्तर देणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांचं खूप खूप अभिनंदन. चला, दुसऱ्या प्रश्नाचं तिसरा प्रश्न तुमच्यासाठी स्क्रीनवरती. तिसरा प्रश्न तिसरा, गीता या जगाच्या भावी विश्वधर्माचे मौल्यवान हिस्सा आहे असे कोण म्हणतं? पहा, गीता हा भावी जगाचा विश्वधर्माचा मौल्यवान हिस्सा आहे असं कोण मानतं आहे असे उत्तरामध्ये आलेलं आहे. पहा, पर्याय ए पौरात्य चिंतनात्मक, पर्याय बी पाश्चात्य शास्त्रज्ञ, पर्याय सी पाश्चात्य चिंता तत्वचिंतक आणि डी पाश्चात्य राजकारणी. चला, योग्य उत्तर ओळ क्रमांक टाका. सार्थक खटके सी उत्तर, प्रशांत सानप सी उत्तर, यशस्वी वर खालून दुसरी ओळ म्हणते पहा, यशस्वीने ओळ क्रमांक सांगितले तुम्हाला, ती ओळ पहा, जर आपण पाहिली तर आपल्याला लक्षात येईल.
यशस्वी भवर सी उत्तर, अक्षदा सानप सी उत्तर, प्रदीप सानप सी उत्तर, गिरे सी उत्तर, क्षितिजा खाडे ए उत्तर देते. पौरात्य चिंतनात्मक. क्षितिजा, मी तुला दाखवतो बघ, इथं वाचलं. पहा, हा शब्द वाचला की लक्षात येईल आपलं काय उत्तर असायला पाहिजे. पहा, तिसऱ्या प्रश्नाचं योग्य उत्तर सी. यशस्वी भवर सी उत्तर, सार्थक कटके डाऊन सेकंड लाईन म्हणतोय, क्षितिजा खाडे सी उत्तर, आदित्य खालून दुसरी वेळ देशमुख सी उत्तर. चला, सी उत्तर देणाऱ्या सर्वांचंच खूप खूप अभिनंदन. अगदी योग्य उत्तर सी, सी उत्तर बरोबर आहे. ज्यांनी ज्यांनी सी उत्तर दिलंय त्यांचं खूप खूप अभिनंदन. चला विद्यार्थी मित्रांनो, घेऊ पुढचा प्रश्न तुमच्यासाठी. चौथा प्रश्न स्क्रीनवरती, प्रश्न चौथा. चला या प्रश्नाचं उत्तर द्या. पुढीलपैकी अयोग्य विधान कोणते? पुढीलपैकी अयोग्य विधान कोणते? पर्याय ए, आत्म्याचे अमर तत्वज्ञान म्हणजे गीता ग्रंथ. पर्याय बी, आचरणाचा शास्त्र म्हणजे गीता ग्रंथ. पर्याय सी, मानवता धर्म म्हणजे गीता ग्रंथ. आणि पर्याय डी, गीता ग्रंथ विश्वधर्माचे मौल्यवान हिस्सा नाही. शेवटच्या शब्दात वाक्यात नाही हा उच्चार आलेला आहे. चला योग्य उत्तर द्या. प्रश्न चौथा, पुढीलपैकी अयोग्य विधान कोणते? चला योग्य उत्तर द्या. चौथ्या प्रश्नाचं उत्तर यशस्वी भवर डी उत्तर, कृष्णा खाडे डी उत्तर, सार्थक कटके डी उत्तर, प्रशांत सानप डी उत्तर. कृष्णा खाडे म्हणतोय शेवटच्या ओळीत. अरे याचं शेवटच्या ओळीत उत्तर नाहीये. आपल्याला तीन वाक्य उतार्यामध्ये आलेले आहेत, एक वाक्य उतार्यामध्ये नाही. वन वे बी उत्तर देतोय, बी नाही, वन वे आचरणशास्त्राचा गीता ग्रंथ आहे, त्यामुळं वन वे टाईप करताना चुकला असेल कदाचित. भागवत डी उत्तर, आसावरी सानप डी उत्तर, श्रावणी तिसऱ्या प्रश्नाचं सी उत्तर. श्रावणी चौथ्या प्रश्नाचं उत्तर टाक. तिसऱ्या प्रश्नाचं बरोबर उत्तर. प्रदीप सानप डी उत्तर, ऐश्वर्या खटके डी उत्तर, गिरे डी उत्तर, आदित्य सानप डी उत्तर, आरती प्रीती सोनार डी उत्तर, देशमुख बी देत आहे, देशमुख बी नाहीये, डी उत्तर आहे. श्रावणी डी उत्तर. चला, ज्या ज्या विद्यार्थ्यांनी डी उत्तर दिलंय पहा, हे डी उत्तर अगदी बरोबर. विद्यार्थी मित्रांनो, डी उत्तर अगदी बरोबर. ज्यांनी ज्यांनी डी उत्तर दिलंय त्यांचं खूप खूप अभिनंदन. अगदी बरोबर. चौथ्या प्रश्नाचं डी उत्तर अगदी बरोबर. चला विद्यार्थी मित्रांनो, घेऊ आपण पुढचा प्रश्न. पहा, ज्या ज्या विद्यार्थ्यांनी डी उत्तर दिलंय त्यांचं खूप खूप अभिनंदन. तुमच्यासाठी पुढचा प्रश्न, प्रश्न पाचवा तुमच्यासाठी. प्रश्न पाचवा, ज्ञान या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द. ज्ञान या शब्दाचा विरुद्धार्थाचा शब्द. ज्ञान या शब्दाचा विरुद्धार्थाचा शब्द सांगायचा आपल्याला. पर्याय ए हुशार, पर्याय बी अज्ञान, पर्याय सी सज्ञान आणि पर्याय डी विज्ञान. चला योग्य उत्तर टाईप करा. पर्याय ए हुशार, पर्याय बी अज्ञान, पर्याय सी सज्ञान आणि पर्याय डी विज्ञान. योग्य उत्तर टाईप करा. सार्थक खटके बी म्हणतोय अज्ञान, प्रदीप बी उत्तर, यशस्वी बी उत्तर, साक्षी बी उत्तर, क्षितिजा बी उत्तर, आसावरी सानप, महेश सानप बी उत्तर, भागवत सानप बी उत्तर, अक्षरा सानप बी उत्तर, आदित्य बी उत्तर, आरती प्रीती बी उत्तर, श्रावणी बी उत्तर. पहा, पाचव्या प्रश्नाचं अगदी बरोबर उत्तर. पहा विद्यार्थी मित्रांनो, या उत्तरावरील पाचही प्रश्नाचे अगदी बरोबर उत्तर टाकले. शीतल देशमुख बी उत्तर, प्रशांत बी उत्तर, ऐश्वर्या खटके बी उत्तर. हुमेर जॉईन नाही रे, हुमेरचं उत्तर येत नाही, हुमेरचं उत्तर येत नाही. हुमेरला कोणीतरी फोन करा. गिरे बी उत्तर अज्ञान. पहा, ज्ञान याच्या विरुद्ध अर्थाचा शब्द आहे अज्ञान. ज्या ज्या विद्यार्थ्यांनी बी उत्तर दिलंय त्यांचं खूप खूप अभिनंदन. अगदी बी उत्तर बरोबर, कोणाचंही उत्तर चुकलेलं नाही. चला विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे आपण उतारा क्रमांक 12 येथे पूर्ण केला आहे. सॉरी, उतारा क्रमांक 11. ठीक आहे.